सुप्रीम कोर्टाचा निकाल काहीही येऊ दे, मात्र हेच सरकार राहील असं वक्तव्य आमदार bachchu kadu यांनी केलेलं आहे. गेल्या सरकारच्या काळात दिव्यांगांसंदर्भातली फाईल पुढे सरकली नाही, केवळ पैसे घेऊन फाईल सरकत होत्या असा आरोपही त्यांनी केलाय.
काही झालं तरी सरकार हेच राहील, यात काही बदल होणार नाही. फार काही काही पद बदलू शकतं, पण सरकार पडणार नाही हे मात्र खरं आहे. उद्धव साहेब मंत्री असताना 10 डाव घेऊन गेले, त्यांची एकच फाईल क्लिअर करता आली. ते काय 300 फाईलच्या गोष्टी करता? तुम्ही दिव्यांगाची एकही फाईल क्लिअर केली नाही. आम्ही तुम्हाला पाठिंबा दिला होता, आमच्या पाठिंब्यामुळे सरकार निर्माण झालं होतं. म्हणून ज्यांच्या फाईल आम्ही पाहतोय पैशाशिवाय समोर सरकत नाही, त्यांनी पेंडिंग फाईलचा काय विचार करावा?
बनावट शैक्षणिक प्रमाणपत्र बनवणाऱ्या छत्रपती संभाजीनगरच्या टोळीनं चक्क महाराष्ट्र स्टेट ओपन स्कूल सारखी बनावट वेबसाईट बनवून त्याद्वारे तब्बल 700 जणांना 10वी आणि 12वी पासची बनावट प्रमाणपत्र 2019 मध्ये सुरू केली आणि छत्रपती संभाजीनगर इथे महाराष्ट्र स्टेट ओपन स्कूल सुरू करण्यात आली. या टोळीनं त्यांच्यासारखीच दिसेल अशी वेबसाईट 2019 पासून सुरू केली. या टोळीनं 10वी पास असलेल्यांचं प्रमाणपत्र द्यायला सुरुवात केली आणि सुरुवातीच्या तपासात आता 35 जणांना त्यांनी 10वी पासचं प्रमाणपत्र दिल्याचं उघड झालं होतं. या वेबसाईट आणि त्यांच्या कारनाम्याची तपासणी केल्यानंतर आतापर्यंत त्यांनी 700 जणांना अशा प्रकारे बनावट 10वी आणि 12वी पासचं प्रमाणपत्र दिल्याचं आढळून आलंय.